श्री स्वामी समर्थ. कसे आहात प्रिय भक्तांनो? काळजी करू नका, मी सदैव तुमच्या पाठीशी आहेत. तुमची सगळी दुःख संपवण्यासाठीच मी आलो आहोत. श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा करून आजच्या खूप छान आणि सुंदर विषयाला आपण सुरुवात करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. आता तुला घाबरायचं कारण नाहीये, कारण तुझ्या प्रत्येक क्षणाला तुझ्या प्रत्येक क्षणाला मी तुझ्या सोबत राहणार आहे. तू चिंता करू नको, तू काळजीही करू नकोस. कारण का तर या दलदलमध्ये तू जो भरकटलेला आहे त्यातून तुला बाहेर काढण्यासाठी मी माझा हात दिला आहे. तो हात पकड, तू माझं बोट पकड आणि त्याच्यासोबत तू चल. तुला सत्कर्म जमत नसेल तर नक्कीच माझे विचार ऐक. तुला मार्ग सापडत नसेल तर नक्कीच माझा धावा कर. येणाऱ्या प्रत्येक संकटाला सामोरे जाण्याची ताकद जी आहे ती फक्त माझ्या नामस्मरणात आहे. तू नामस्मरण केलं, तू नामस्मरण जर मनापासून केलं तर तुझ्या दुःखाचे जे काटे आहेत ते नष्ट नक्कीच होतील. तुला त्या काट्यावर चालायची गरजही नाहीये. तू फक्त मनापासून एक हाक मार मला. तुला कोणी डोचत असेल, तुला कोणी बोलत असेल, तुला कोणी त्रास देत असेल, त्या सगळ्यांना त्यांच्या पापाचा हिशोब द्यावा लागणार आहे. पण तू कोणाच्या बोलण्याकडे कोणाच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस. तू फक्त सत्कर्म करत राहा, सत्याच्या रस्त्यावर चालत राहा. आपण पुढे गेलो, मागे तीच बोटं आपल्या पुढे येऊन म्हणतात, ही तीच व्यक्ती आहेत की जी काही दिवसांपूर्वी दुःखात होती. तू एकाही क्षणाचा विलंब न करता माझ्या सेवेत ये, सेवा कर आणि त्या सेवेतून मिळणारा मेवा जो आहे तो एकदा चाखून तर बघ. नक्कीच तुला तुझ्या प्रश्नांची उत्तरे मिळणार आहेत.
सकाळ झाली संध्याकाळ होणारच आहेत आणि संध्याकाळ झाली सकाळ होणारच आहेत. सूर्य वा उगवतो, सूर्य उगवतो आणि मावळतोही, पण तो त्याची कधी वेळ चुकू देत नाही. मग आपण आपला नामस्मरणाचा जो धावा आहे, नामस्मरणाचा जो धावा आहे तो का बरं चुकवायचा? आपल्या शरीराला जशी श्वास घेण्याची गरज आहे तशीच नामस्मरणाची गोडीही लागली पाहिजे. या शरीराच्या प्रत्येक थेंबातून फक्त नामस्मरण निघालं पाहिजे. आणि तसा तू घड, स्वतःला घडव, स्वतःला बदलव, बघ नक्कीच आनंदाची फुलपाखरे तुझ्या जवळ येतील. ज्या आर्थिक विवंचनेला तू आपलं सुख समजतो ते सुख नाही, ते सुख नाही, ते काही क्षणाचं आहे. आणि क्षणभंगूर होऊन तू तुझ्या आयुष्याची वाटचाल बोलू नकोस. तू गेल्या कित्येक जन्मापासून माझ्या सोबत आहे, म्हणून तुला सांगायला आलो आहोत, वाट चुकू देऊ नको, वाट चुकू देऊ नको. मी आहे रे बाळा तुझ्यासोबत, तू काळजी करू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहेत. नामस्मरणाची गोडी जोवर तुला लागत नाही, तू मनापासून जोवर नामस्मरणाला बसत नाही तोपर्यंत मी तरी कसा धावून येऊ रे तुझ्या अपेक्षेला. तुझी एक अपेक्षा पूर्ण केली की तुझी दुसरी अपेक्षा पुन्हा उभी राहते. तुझी दुसरी अपेक्षा पूर्ण झाली की तिसरी अपेक्षा परत पुन्हा उभी राहते. पण तू कधी ह्यातून विचार केला आहेस का की मी स्वतःसाठी नामस्मरण करतो आहोत की मी माझ्या देवासाठी करतो आहे? तू कधी तुझ्या भगवंताला जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे का? माझा देव कसा असेल, तो कसा होता, त्याने या धर्तीवर जन्माला आल्यानंतर त्याने त्याचे कार्य कशी केली, त्यात त्याला किती पराभव मिळाला, त्यात तो किती विजयी झाला, त्याला किती संकट भोगावी लागली, याचा कधी विचार केला नाही. म्हणून मी तुला तेच सांगायला आलो आहोत.
प्रत्येक जन्म, प्रत्येक जीव जन्माला येतो त्यावेळेला तो त्याच्यासोबत त्याच्या जगण्याचं उद्दिष्ट घेऊन येत असतो. तू मात्र त्यावरून डगमगू नको. तुला जे काही मिळतं आहे ते सुखासमाधानाने आपलंसं कर. जे मिळत नाहीये त्याच्या मागे जास्त भरकटू नको. जे आवश्यक आहे ते नक्कीच मिळवण्याचा प्रयत्न कर, पण त्या मिळवण्याची अपेक्षा खूप कमी ठेव. जास्तीचा विचार करशील तर तू एका क्षणात नष्ट होशील. पण या सगळ्याच गोष्टींसाठी तुला एक तुझा आधारस्तंभ तुला उभा करावा लागणार आहेत आणि तो म्हणजे नामाचा. तू एकटा चालू नको त्या रस्त्यावरती, तू एकटा चालू नको. तू एकटा चालत असशील तर दोन तुझ्या सोबत घे. तीच दोन दुसऱ्या दिवशी चारला त्यांच्यासोबत उभे करतील. असं करत करत तुझा प्रवास जो आहे तो सुखकर कर, जेणेकरून तुझ्याही वाट्यात येणारे संकटे आपोआप नष्ट होतील आणि ज्याची तू अपेक्षा केली होती त्याच्यापेक्षा कैक जास्त पटीने तुला देण्याचं कदाचित माझ्या मनातही येईल. म्हणून सांगतो, वेळ न लावता नामस्मरण कर. त्या नामस्मरणाची ताकद ओळख आणि त्यात काय दडलेलं आहे हे अनुभवण्याचा प्रयत्न कर. आम्ही कुठेही गेलेलो नाही आहोत, आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहोत. तुम्ही फक्त एक हाक मारा, आम्ही तुमच्या साक्षात समोर उभे राहू. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहेत. श्री स्वामी समर्थ श्रोते हो, तुम्हा सर्वांचं खरंच खूप खूप मनापासून स्वागत म्हणावं तेवढं कमी, कारण का या व्हिडिओमध्ये एक स्वामी समर्थ महाराजांचा जो संदेश सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे तो मी फक्त स्वामी समर्थ महाराजांना स्मरून केलेला आहे. नक्कीच आवडला असेल तर आपल्या Krupa Chatra Swami यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटनही प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.